नमस्कार, स्वाद आस्वादमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण कढी पकोडे म्हणजेच कढी भजी बनवणार आहोत. कढी कशी बनवायची आणि भजी कशी बनवायची त्याची संपूर्ण प्रोसेस मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि नवीनच आलेला असाल माझ्या चॅनलवर आणि माझं चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑन करून द्या, लाईक, कमेंट व शेअरही करा. चला मग आता किचनमध्ये जाऊया. आज आपल्याला कढी भजी करायची आहेत, म्हणजे कढी पकोडा करायचा आहे. त्यासाठी आपण हे 1 लिटर ताक घेतलेलं आहे. ताक न घेता दही घेता येते. तुम्हाला जेवढ्या प्रमाणात कढी करायची आहे त्यानुसार कमी जास्त प्रमाणात ताक किंवा दही घ्या. हिरवी मिरची तुमच्या टेस्टनुसार घ्या. 10-12 लसूण पाकळ्या चिरून घेतलेल्या आहेत. एक दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. कढी करायची आहे तर बेसन पीठ लागेल. हे बेसन पीठ 4 टेबलस्पून घेतलेले आहे. दही किंवा ताक जेवढं असेल त्यानुसार प्रमाणामध्ये बेसन पीठ घ्या. जर जास्त बेसन पीठ झालं तर कढी घट्ट होऊ शकते. कढीमध्ये सर्वात महत्त्वाचा तो कढीपत्ता असतो. कढीपत्त्याचे 15-20 पाने घेतलेले आहेत. अर्धा टेबलस्पून मोहरी घेतलेली आहे. 1 टेबलस्पून जिरे घेतलेले आहे. 1 टेबलस्पून गरम मसाला घेतलेला आहे. 2 टेबलस्पून धने पावडर घेतलेली आहे. टेस्टनुसार हळद मीठ घ्या. मला जर कढीमध्ये साखर किंवा गूळ घालायचा असेल तर तुम्ही घालू शकता. सर्वात अगोदर ताकामध्ये बेसन पीठ मिक्स करून घेऊया. त्यासाठी हे 2-3 चमचे आपण ताक घेतलेलं आहे. संपूर्ण ताकामध्ये जर बेसन पीठ मिक्स केलं तर गाठी होऊ शकता, त्यामुळे थोडं थोडंच ताक घ्यायचं आणि त्याच्यामध्ये बेसन पीठ मिक्स करायचं, म्हणजे गाठी होत नाहीत. आता बेसन पीठ व ताक मिक्स करून घेऊ. सर्व गाठी मिटल्यानंतर सर्व ताकामध्ये आपण आता बेसन पीठ मिक्स करून घेणार आहोत. असं थोडं थोडं ताक टाकून बेसन पीठ मिक्स करून घ्यायचं, म्हणजे गाठी होत नाहीत. आता सर्व ताक टाकून आपण बेसन पिठामध्ये मिक्स करून घेणार आहोत व हळद मीठ टाकून सर्व साहित्य मिक्स करून घेऊ, एकजीव करून घेऊ. आता आपलं ताक कढीसाठी रेडी आहे. तापलेल्या तेलामध्ये अगोदर आपण दालचिनी घालून घेणार आहोत, त्यानंतर मोहरी घालून घेऊ, जिरे घालून घेऊ. जिरे मोहरी छान तडतडल्यानंतर चिरलेला लसूण घालून घेऊ, हिरव्या मिरच्या घालून घेऊ. आता सर्व मसाल्यांना छानपैकी फोडणी बसू देऊया. छानपैकी फोडणी बसल्यानंतर आता आपण कढीपत्ता घालून घेणार आहोत. कढीपत्त्याला फोडणी बसल्यानंतर धने पावडर घालून घेऊया, गरम मसाला घालून घेऊ, फोडणीला व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आपली फोडणी व्यवस्थित बसलेली आहे. आता आपण बेसन पीठ मिक्स केलेलं ताक घालून घेऊया. व्यवस्थित ढवळून मिक्स करून घेऊ.
उकळी आल्यानंतर 5-6 मिनिटांनंतर आपली कढी ही शिजून तयार होते. आता कढी तयार झालेली आहे. कढी भजी करायची आहेत, तर आता आपण भजी कशी करायची ते बघूया. भजी करण्यासाठी हे बेसन पीठ घेतलेले आहे. तुम्हाला जेवढे भजे करायचे असतील त्यानुसार बेसन पीठ घ्या. हा एक कांदा घेतलेला आहे, तो बारीक चिरून घेतलेला आहे. चवीनुसार मीठ घ्या, चिमूटभर खाण्याचा सोडा घ्या, 2 टेबलस्पून ओवा घेतलेला आहे. बेसन पिठामध्ये अगोदर चिरलेला कांदा घालून घेऊया. चवीनुसार मीठ व चिमूटभर सोडा घालून घेऊया. ओव्याला हातावर चोळून घालायचा, म्हणजे खूप छान स्वाद येतो ओव्याचा. आता पिठामध्ये सर्व साहित्य मिक्स करून घेऊया आणि थोडं थोडं पाणी घालून पिठाला भिजवून घेऊया. अशाच थोडं थोडं पाणी टाकून आपण जसं नॉर्मली भज्यांचं पीठ भिजवतो त्याप्रमाणे पीठ भिजवून घ्यायचं आणि आता भजी तळून घेऊ. लहान मोठे जसं तुम्हाला आवडतील त्याप्रमाणे भजे टाकून घ्या. भजी व्यवस्थित तळून घेऊ. अशा प्रकारे आपल्याला सर्व भजी तळून घ्यायची आहेत. सर्व भजी तळून तयार आहेत. आता आपण एका भांड्यात कढी टाकून घेऊ. अशा प्रकारे कढीमध्ये भजी सोडून घ्यायची. आपण भजी करताना सोडा घातलेला होता, त्यामुळे कढीमध्ये भजी ही लवकर भिजतात. तर मग नक्कीच करून बघा कढी भजी म्हणजेच कढी पकोडा. तुम्ही नवीनच आलेला असाल माझ्या चॅनलवर आणि जर तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर असेच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑन करून द्या. फेसबुकवर हा व्हिडिओ बघत असाल तर फॉलो नक्की करा, लाईक, कमेंट व शेअरही करा. चला मग आता भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वतःचीही काळजी घ्या, स्वतःच्या कुटुंबियांचीही काळजी घ्या. पुढच्या रेसिपीपर्यंत नमस्कार.